नमस्कार, INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये मी प्रदीप जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ओळख इच्छुक उमेदवारांची या मालिकेमधील दुसऱ्याच भागात आज आपण आलेलो आहोत फुलेवाडी रिंग रोड येथील संत बाळूमामा नगर येथे. येथे आपण भेटणार आहोत एक असे उमेदवारांना ज्यांची ओळख सांगायचं झाल्यानंतर त्यांचं वैशिष्ट्य आहे की त्यांची अभिनव आंदोलने. आपण ओळख करून घेऊया माजी नगरसेवक ॲडव्होकेट अमोल माने यांच्याशी. अमोल माने साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपल्या मतदारांना आपली ओळख करून द्या.
मुळात आपण ज्याप्रमाणे म्हणालात की मतदारसंघामध्ये अमोल गणपतराव माने सांगायची गरज नाही, कारण 2005ला मी निवडून आल्यानंतर गेली 15 वर्ष मी रस्त्यावरच आहे, चळवळीत आहे. वैयक्तिक ओळख द्यायची म्हणले तर माझं पूर्ण नाव ॲडव्होकेट अमोल शालिनी गणपतराव माने. मी पहिल्यापासून माझ्या आईचं नाव लागतो, कारण जिने जन्म दिला ती माझी सर्वश्रेष्ठ माता आहे. आणि माझं शिक्षण म्हणाल तर मी न्यू कॉलेजमध्ये BA इंग्लिशमध्ये ग्रॅज्युएट झालो. शिवाजी विद्यापीठामध्ये मी MA English literature केलं. न्यू कॉलेजमध्ये सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याचा जो लक्ष्मीबाई निकम पुरस्कार आहे हा तो मला 2 वेळा मिळाला. MA English केल्यानंतर मी BJC आणि MJC केलं. शिवाजी विद्यापीठाच्या जो जर्नलिझमचं डिपार्टमेंट आहे त्यामध्ये पहिला होतो. मला ते डॉक्टर NB पुरोहित पुरस्कार हा जो प्रथम येतो विद्यापीठात त्याला जो मिळतो पुरस्कार तो मला मिळालेला आहे. त्यानंतर मी LLB केलेला आहे. मी ॲडव्होकेट पण आहे, म्हणजे मी ऑन रोल ॲडव्होकेट आहे. मी प्रॅक्टिस करतो, मित्रांसाठी मी मोफत प्रॅक्टिस करतो, म्हणजे पैसे घेऊन कमावं हा माझा उद्देश नाही आहे. की बाबासाहेबांनी सुद्धा सुरुवातीच्या काळात किंवा नंतरच्या काळात सुद्धा शेतकऱ्यांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असतील, मोफत केसेस लढवल्या होत्या. त्यांचा आदर्श ठेवून मी एक संविधान हा विचार करण्यासाठी मी जे अन्यायग्रस्त आहेत त्यांच्या केसेस मी मोफत लढत असतो. माझं शिक्षण मी सांगितलं, मी एक राष्ट्रीय जुडो खेळाडू आहे, मी सिनियर ब्लॅक बेल्ट आहे. मी बास्केटबॉलचं नॅशनल स्कॉलरशिप पण मला मिळालेलं आहे. शालेय महाविद्यालय जीवनामध्ये मी प्रचंड वाचन केलेलं आहे. माझ्या जीवनावरती छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य छत्रपती संभाजी महाराज, लोकराजा शाहू महाराज, संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, त्यानंतर स्वामी विवेकानंद, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आंतरराष्ट्रीय क्रांतिकारी चे गुवेरा, फिडेल क्रेस्टो या मॅझिनी, गॅरिबल्टी यांचा माझ्या प्रचंड प्रभाव आहे.
आपल्या व्यवसाय आणि उत्पन्नाचं साधन याबद्दल थोडीशी माहिती द्या.
माझी शेती आहे. मडली माझं मूळ गाव आहे, तिथं माझी शेती आहे. शेतातून येणारं ऊसाचं उत्पन्न हा माझा प्रामुख्याने उत्पन्न स्रोत आहे. त्याशिवाय माझा बॉक्साईडचा कोटा आहे, बॉक्साईड वाहतूकचा. 3 गाड्या स्वतःच्या आहेत. हा माझा स्वच्छ आणि पांढरा पांढरा व्यवसाय आहे.
आपले एक अभिनव आंदोलनासाठी आपण प्रसिद्ध आहात. या माध्यमातून आपली कोणकोणती समाजकार्य आपण आपल्या हातून घडलेले आहेत?
सर्वप्रथम आम्ही अभिनव आंदोलन जर विषय निघाला असेल तर आंदोलनाचा विषय असे की मी नगरसेवक असताना पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन केलं होतं आणि पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन केलं असताना त्यावेळी ते आंदोलनाला आम्हाला हिंसक वळण लागलं आणि हिंसक वळण लागल्यानंतर गुन्हे दाखल झाले. 18 दिवस जर पाणी येत नसेल आणि अधिकारी उर्मट उत्तर देत असतील हे दुर्दैव आहे. मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, ज्यावेळी फ्रेंच राजक्रांती झाली आणि लोकांना खायला अन्न नव्हतं, लोकांनी त्या राजवाड्यात मोर्चा काढला. 16 रुई आणि त्याची राणी मॅडम डेफिसिट, ज्याला मेरी अँटोनी म्हणतात, तुटीची राणी इतिहासात नोंद आहे, त्याला लोक म्हणले भाकरी आम्हाला खायला ब्रेड नाही, तर ती म्हणली केक खा. तसं मी त्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना म्हणलं की जर आमच्या लोकांना प्यायला पाणी नसेल तर तुम्ही काय थम्सअप प्या म्हणणार आहात का? एवढी उर्मट आणि मुजोर अधिकारी होते. त्यामुळे दुर्दैवाने ते हिंसक आंदोलन झालं. त्या हिंसक आंदोलनाचं मी समर्थन करत नाही, पण पिण्याच्या पाण्यासाठी मी तुरुंगवास भोगला. त्यामुळं जे तत्कालीन आयुक्त कुणाल कुमार साहेब होते त्यांनी या भागाची पाहणी केली आणि त्याच्यावर 14 कोटीचा निधी साहेब मला दिला या भागातल्या पाण्यासाठी. आणि बऱ्यापैकी गंधर्वी टाकी असेल किंवा वरती जोबानांच्या वरती जी पिंपरीची टाकी असेल, ह्या टाकी त्यावेळी माझ्या काळात झाल्या. घरोघरी म्हणजे प्रत्येक गलीने पिण्याचे पाणी देण्याचा प्रयत्न केला. त्या आंदोलनाचं ते फार मोठं यश आहे. रिक्षा गॅसकीटचं आंदोलन होतं सर्वप्रथम कोल्हापूरचं. ते मुश्रीफ साहेब राज्यमंत्री होते. राज्यमंत्री असताना आमचे सहकारी मित्र अलादीन नाकाडे म्हणून रिक्षा व्यावसायिक आहेत, त्यांचा मला फोन आला की तुम्ही आंदोलन उतरायला लागते. ते मी एकमेव नगरसेवक होतो. मी त्या आंदोलनात उतरलो. ते भारती पवार ताई पण त्या आंदोलनात होत्या आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ते रिक्षाचं आंदोलन यशस्वी केलं. जे ठराविक कंपनीचे गॅसकिट घ्या किंवा हे जे अन्यायकारक धोरण प्रशासन लावली ती रद्द करून रिक्षा चालकाच्या सोयीनुसार त्यांना कालबद्ध कार्यक्रम देऊन ते गॅसकिटची अंमलबजावणी करण्यात आली. ते फार मोठं आमचं यश होतं.
आपण 2005ची निवडणूक लढवलीत, आपण जिंकलात, पण त्यानंतर 2010 मध्ये आपण निवडणूक लढवली नाहीत, याचं कारण काय आहे?
2010चा जर माझ्या लोकमत आहे 13 ते 14 एप्रिलला, मी त्यावेळी लोकमतच्या पत्रकारांनी माझी मुलाखत घेतली. त्यावेळी मी सांगितलं होतं की मी इच्छुक नाही निवडणूक लढवायला. एकदा झालो, कुठल्या तरी कार्यकर्त्याला संधी द्यावी, माझी त्यावेळी ठाम भूमिका होती. पण त्यावेळी मी आघाडीच्या राजकारणातून खासदार साहेबांनी मला, आत्ताचे मुन्ना साहेबांनी मला त्यावेळी अर्ज भरायला सांगितला. पण माझे गुरु सुहासना लटोरे, ज्यांना मी आजही गुरु मानतो, आध्यात्मिक व्यक्तिमत्व आहे, आम्हाला काही त्यांची बाबतीत प्रचंड मदत झालेली आहे, काही गोष्टीत माझ्या त्यांचे उपकार आहेत आणि ते उपकारी जाणीव ठेवून त्यावेळी ज्यांनी मला सांगितलं मी थांबलो. कारण ज्यानं माझे उपकार केले त्याला का हा प्रश्न विचारला नाही, ते थांब म्हणले मी थांबलो. त्यामुळे कुठली मी तार्किक विचार केला नाही, काय नाही. मी एक भावनिक माणूस आहे. ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांचा आदेशाला संपला. सुहासांना आदेश होता, मी थांबलो.
आपण आता प्रभाग मोठा झालेला आहे, त्या पद्धतीनं आपण कसा संपर्क आपण या प्रभागामध्ये तयारी करत आहात?
प्रभाग मोठा जरी झाला असला तरी त्यातले दोन प्रभाग आहेत, म्हणजे 20 मध्ये 80, 81 हे दोन वॉर्ड आलेले आहेत, ते माझे घरचे मतदारसंघ आहेत. त्याशिवाय जो बाहेरचा आलेला आहे, सूर्यनगर असेल, साळुंखेनगर असेल, तुळजाभवानी कॉलनी असेल, तिथे माझा संपर्क आहे. माझी स्वतः शिवबाज मावळा संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती घडवणे मी काम करत असतोय आणि त्या माध्यमातून किंवा आंबेडकर चळवळीचा माझा सहभाग असतो. कारण माझा जसं छत्रपती शिवरायांचा विश्वास आहे तसं मी संविधानाला पवित्र मानणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे चळवळीच्या माध्यमातून माझं जाळं खूप विणलं गेलेलं आहे. म्हणजे हे मी उघड करणार नाही, हा गनिमी कावा आहे. शिवरायांच्यापासून आम्ही शिकलो गनिमी कावा. मला पोस्टर बॉय किंवा डिजिटल बॉय होण्यात अर्थ वाटत नाही. आपण प्रत्यक्ष काम केलं पाहिजे. रस्त्यावरचे आहोत, रस्त्यावर उतरून योग्य वेळी धमाका करायचं हे माझं नियोजन आहे.
धन्यवाद साहेब, INDIACHA AWAJ NEWS चॅनेलला आपण वेळ दिल्याबद्दल. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
साहेब, आपण ही एक चांगली पत्रकार आहात आणि तुमची INDIACHA AWAJ NEWS या चॅनलवर माझं प्रेम असण्याचं कारण म्हणजे तुम्ही या भागातल्या ज्या बारीक सारीक समस्या आहेत, म्हणजे भटक्या कुत्र्याचा प्रश्न असेल, कचरा उठवाचा प्रश्न असेल, पाण्याची गळती असेल, रिंगरोडचे खड्डे असेल, असे अनेक प्रश्न साहेब तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रभावीपणे मांडलेले आहे आणि त्या निगरगट्ट गेंड्या कात्रीच्या प्रशासनाला तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाग आणलेला आहे. त्यामुळे तुमच्यासारखं चॅनल आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं आणि नागरिकांचं जीवन सुसह्य करतं. तर तुमच्याही चॅनलला, INDIACHA AWAJला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. हे होते अमोल माने. यांची राजकीय वाटचाल ही खूप मोठी असल्यामुळं एवढ्या कमी वेळेत सर्व गोष्टी जाणून घेणे हे शक्य नाही. वेळेचं बंधन असल्यामुळे आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटू. INDIACHA AWAJ NEWS चॅनलसाठी श्रीनिवास काटवेसह प्रदीप जाधव.